सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 13 मार्च 2025 गुरुवार रोजी होळीचा सण आलेला आहे. तर होळी पौर्णिमा म्हणजे फाल्गुन पौर्णिमा प्रारंभ होणार आहे. 13 मार्च गुरुवार रोजी सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी ही पौर्णिमा प्रारंभ होईल आणि 14 मार्च शुक्रवार रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी ही पौर्णिमा संपणार आहे. बऱ्याच घरांमध्ये श्री सत्यनारायणाची महापूजा दर पौर्णिमेला केली जाते. तर तुम्हाला जर पौर्णिमा तिथीमध्ये सत्यनारायणाची महापूजा करायची असेल तर मग तुम्ही होळीच्या दिवशी सकाळी 10:30 नंतर तुमच्या घरात महापूजा, सत्यनारायणाची महापूजा करू शकता. आता काही कारणास्तव तुम्हाला नाही जमलं या दिवशी आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलीवंदनच्या दिवशी शुक्रवार रोजी 14 मार्च 2025 शुक्रवार रोजी जर तुमच्या घरात सत्यनारायणाची महापूजा करायची असेल तर मग दुपारी 12 वाजेच्या आत तुम्हाला महापूजा, तीर्थप्रसाद वगैरे सर्व काही करावं लागणार आहे. जरासं लवकर करायचं आहे तुम्हाला या दिवशी, कारण दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी फाल्गुन पौर्णिमा संपणार आहे आणि सत्यनारायणाची महापूजा पौर्णिमा तिथीत केली तर खूप शुभ ठरतं. तर यावर्षी होळीच्या दिवशी भद्राचं संकट देखील आलेलं आहे आणि चंद्रग्रहण देखील आलेलं आहे. तर चंद्रग्रहण भारतातून दिसणार नसल्याने कुठलेही नियम वेद पाळायची गरज नाही. अगदी गर्भवती महिला असतील त्यांनी जरी काही नियम नाही पाळले तरीही चालेल, पण तुमच्या मनात जर काही डाऊट असेल तर मग काय करायचं महिलांनो, जे तुम्ही जेवण किंवा पाणी पित असाल त्यावर फक्त एक एक तुळशी पत्र ठेवून द्यायचं आहे. मी म्हणत नाही की या गोष्टी पाळल्याच पाहिजे, फक्त एक तुळशीपत्र ठेवलं तर काही बिघडणार नाही. उलट ते जेवण ते पाणी पवित्रच होणार आहे आणि तुमचं आणि तुमच्या बाळाचं कायम रक्षण होणार आहे. कारण पौर्णिमा तिथी ही थोडीशी जड तिथी असते, पौर्णिमा अमावस्या, म्हणून आपण जर तुळशीपत्र ठेवून दिलं पाण्यात किंवा जेवणामध्ये तर कुठलेही तुम्हाला दोष लागणार नाही किंवा तुमच्या बाळावर किंवा तुमच्यावर कुठलंही संकट येणार नाही. म्हणून तुम्ही जेवणात किंवा पाण्यात सर्वांनी जरी हे उपाय केले, सेवा केली, ही एक एक तुळशीपत्र आपल्या जेवणावर किंवा आपण नैवेद्य पण दाखवणार आहोत देवांना या दिवशी पूर्णावरणाचा, तर त्यावर सुद्धा एक तुळशीपत्र ठेवायला विसरू नका. कारण हा दिवस पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंना प्रिय आहे, समर्पित आहे. म्हणून जेव्हा पण आपण नैवेद्य दाखवतो, आपल्या स्वामींना जरी नैवेद्य दाखवतो त्यावर एक तुळशीपत्र ठेवत जा, तेव्हाच आपला प्रसाद देवी देवता ग्रहण करता, स्वीकार करत असता. आणि होळीचा दिवस तर खूप पवित्र दिवस आहे. आपल्या आयुष्यातील सर्व काही वाईट गोष्टींचा नाश ही होळीचा दिवस करत असतो. म्हणून या दिवशी जर नैवेद्य दाखवत असाल तर तुळशीपत्र ठेवूनच नैवेद्य द्यायचा आहे आपल्याला. असणार आहे. भद्रा ही सूर्यदेवांची, सूर्यनारायणाची कन्या तर शनिदेवांची बहीण आहे. ती उग्र स्वभावाने ओळखली जाते. तिला ब्रह्मदेवांनी श्राप दिलेला आहे. तुझ्या वेळात काळात केलेली शुभ कार्य अशुभ ठरतील, म्हणून हा भद्रा काळ पाळणं खूप गरजेचं आहे. तिच्या प्रभावाखाली कोणतेही शुभ विधी कार्य करू नये, कारण होळी हा सत्याचा असत्यावर विजय आहे. म्हणून आपण होळीचे दहन करतो. खऱ्या भक्तीचे प्रतीक आहे होळी. भद्राचा काळ म्हणजे भद्रा ही पृथ्वीवर भ्रमण करते त्या वेळाला, त्या काळाला भद्रा काळ असे म्हटले जाते. तर 13 मार्च 2025 गुरुवार रोजी होळीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजून 57 मिनिटांपासून ते रात्री 10 वाजून 22 मिनिटांपर्यंत हा भद्रा काळ असणार आहे. या वेळात, या काळात चुकून सुद्धा होळीचे दहन करू नये, कारण होळी जर तुम्ही भद्रा काळात दहन केली, पेटवली तर मग कुटुंबावर, तुमच्यावर संकट येण्याची शक्यता आहे. म्हणून आपण काही नियमांचं पालन केलं तर काही हरकत नाही, कारण थोडाफार उशीर हा होळी दहनाला होतच असतो. म्हणून तुम्ही रात्री 10 वाजून 22 मिनिटांनंतर ते रात्री जवळजवळ 12 वाजेपर्यंत हा होळी दहनाचा शुभ मुहूर्त आहे. या वर्षीचा होळी दहनाचा शुभ मुहूर्त आहे. होळीच्या दिवशी महिलांनो लवकर उठायचं आहे आणि प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद आणि चिमूटभर तुरटीची पावडर नक्की टाकून आंघोळ करा. तुमची लहान लेकरं असतील, पडझड करत असतील, रडरड करत असतील, किरकिर करत असतील, अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नाही, त्यांना सारखी नजरबाधा होते, तर पौर्णिमा तिथी आहे, मोठी पौर्णिमा आहे, होळीचा दिवस म्हणजे नक्की सर्वांनी चिमूटभर हळद आणि थोडीशी तुरटीची पावडर, थोडासा तुरटीचा बारीकसा खडा आंघोळीच्या पाण्यात नक्की टाका. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. जे काही शारीरिक मानसिक त्रास असेल, जी नकारात्मकता असेल, तुमच्या आजूबाजू असेल, तुमच्या मनात असेल, संपूर्णपणे नष्ट होईल. म्हणून हा आंघोळीचा उपाय प्रत्येकानं करा महिलांनो. नक्की आठवणीने या गोष्टी, तुमच्याकडं गंगाजल असेल ते जरी टाकलं आणखीन पाण्यात तरीही चालेल. आपल्या घरात सुद्धा एक पाणी शिंपडून द्यायचं आहे. आंघोळ झाली की मग आपल्या घरात बरेचसे उपाय या दिवशी नक्की करायचा आहे. म्हणून महिलांनो जर असं लवकर उठायचं आहे, कारण वर्षातला मोठा दिवस आहे होळी पौर्णिमा.
तर होळी पौर्णिमा ही माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंना प्रिय असते, समर्पित आहे त्यांना. म्हणून या दिवशी काही उपाय सेवा आपल्याला करायचेच आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील, आयुष्यातील, लेकराबाळांच्या जीवनातून, आयुष्यातून संकट अडचणी कायमच्या दूर झाल्या पाहिजे आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदली पाहिजे. आपल्या प्रत्येक कामात आपल्याला यश मिळालं पाहिजे. असा हा सोन्यासारखा दिवस आहे. म्हणून अंघोळीचा हा उपाय जरूर करायचा आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यात तुम्हाला गोमूत्र, हळद, तुरटीची पावडर, एक कापराची वडी कांडून टाका, थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे आणि या सर्व वस्तू मिक्स करून घराच्या कान्याकोपऱ्यात, अगदी अंगणात, तुमच्या उंबरठ्यावर सगळीकडं हे पाणी नक्की शिंपडून द्या. जी काही नकारात्मकता असेल क्षणात नष्ट होईल, संपून जाईल. जे काही वास्तुदोष असतील, काही पितृदोष असेल, क्षणात संपून जातील. असं हे पवित्र पाणी आहे. तुम्ही रोज जरी हा उपाय केला किंवा या मोठ्या तिथी असतात, पौर्णिमा, अमावस्या, शुक्रवार, मंगळवार, या दिवसांना जरी हा उपाय केला, थोडंसं पाणी घ्यायचं, त्यात गोमूत्र टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची, तुरटी टाकायची, कापूर टाकायचा, गुलाबजल टाकायचा, हळद, सर्व वस्तू मिक्स करायचं आणि कान्याकोपऱ्यात हे पाणी शिंपडून देत जा. स्प्रे जरी असेल तुमच्याकडं, स्प्रे बॉटलने जरी स्प्रे केला तुम्ही तरीही चालेल. बघा, चांगले अनुभव तुमच्या घरात यायला लागतील. क्षणात तुमच्या सर्व अडचणी, संकटं नक्कीच संपून जातील. महिलांनो, या दिवशी आपलं घर, दार, अंगण इतकं छान सजवून ठेवा. उंबरठा छान असा हळदीने लेपन करायचा आहे. मुख्य दार स्वच्छ पुसून घ्या. आधीचं स्वस्तिक काढलेलं असेल पुसून टाका. हळदी कुंकू ओलं करायचं आहे आणि त्याने एक स्वस्तिक आपल्या मुख्य दारावर जरूर काढा. एक स्वस्तिक तुमच्या उत्तर भिंतीवर, या दोन ठिकाणी जरी स्वस्तिक काढलं ना खूप झालं. बघा, खूप छान सोन्यासारखे दिवस येतील. उत्तर भिंत माता लक्ष्मी कुबेर देवतांना प्रिय ही उत्तर दिशा असते, म्हणून या दिशेला होळी पौर्णिमेच्या दिवशी एक स्वस्तिक नक्की काढा आणि आपल्या मुख्य दारावर तर पहिलं स्वस्तिक नक्की काढायचं आहे. तुम्हाला अजून काढायचे असतील तुमच्या गॅस ओट्याच्या भिंतीवर काढा, तुमच्या तिजोरीवर काढा. मुलं जिथं अभ्यास करतात त्या भिंतीवर जरी काढलं म्हणजे त्यांची दृष्टी, त्यांचं लक्ष कायम त्या स्वस्तिकावर जाईल आणि तुमच्या मुलांच्या मनात कुठलेही कधीच वाईट विचार येणार नाही. अशा मोठ्या तिथींना हे उपाय नक्की करत जा. हळदीचं लेपन आपल्या मुख्य उंबरठ्यावर झालंच पाहिजे. उंबरठ्याची छान हळद कुंकू वाहून पूजा करा. लहान का होईना या दिवशी आपल्या अंगणात, दारात छोटी का होईना रांगोळी महिलांनो जरूर काढायची आहे. त्या रांगोळीची पण पूजा करा. हळदी कुंकू वाहून दोन्ही वेळेला आपल्या दाराशी दिवा तेलाचा लावा, तुपाचा लावा, नियम नाही. माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी दोन्ही बाजूला लावता आला तर लावा, नाही लावता आला किमान एक बाजूला दाराशी, मुख्य दाराशी एक दिवा जरूर लावा. त्या दिव्यात 2 लवंगा आणि एक कापूरवडी टाकून ठेवा. लक्ष्मी माता धावत धावत येईल आणि तुमचं घर सोडून कधी जाणार नाही. या दिवशी आपण सकाळी जो कचरा काढणार आहोत महिलांनो, खूप छान उपाय आहे. घरातली संपूर्ण दरिद्री, गरिबी, नकारात्मकता संपूर्ण नष्ट होणारा हा उपाय आहे. आपण सकाळी जो कचरा काढणार आहोत त्यातील अगदी चिमूटभर तुम्हाला धूळ एखाद्या पुडीत किंवा तुमचा करता माणूस, घरातलं तुमचे पतिदेव असतील किंवा तुमचा जरी एखादा रुमाल घेतला तुम्ही, जो तुम्हाला नाही वापरायचा आहे पण तुम्ही आधी वापरलेला असेल तो रुमाल, धुतलेला स्वच्छ रुमाल घ्यायचा आहे आणि त्या रुमालात तुमच्या घरातला कचरा काढलेला मागची चिमूटभर धूळ घ्यायची. त्या रुमालात, रुमाल नसेल एखादा कागद घ्या, कागदात जरी ती बांधून ठेवली धूळ आणि पेटत्या होळीत ती पुडी तुम्हाला टाकून द्यायची आहे. संपूर्ण तुमच्या घरातला जो काही वास्तुदोष असेल, कारण काय होतं काही वेळा वास्तुदोषामुळे सुद्धा घरात अडीअडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडेल की माझी वास्तू स्वतःची नाही, भाड्याची आहे, पण तुम्ही त्याचं भाडं देत आहात, तुम्ही तिथं संसार करत आहात, तुम्ही तिथं राहत आहात, तुमचीच वास्तू म्हणजे स्वतःचं असू द्या किंवा भाड्याचं असू द्या, तुम्ही तिथं राहत आहात, तुम्ही रोज तिथं म्हणजे रोज राहतात, तिथली आपल्याला धूळ काढायची आहे. आणि चिमूटभर धूळ जी आपण कचरा काढू त्यातील धूळ थोडीशी आपल्याला एखाद्या पुडीत किंवा रुमालात बांधून पेटत्या होळीमध्ये टाकायची आहे. सकाळी जो कचरा काढू आपण तो कचऱ्यातली तुम्हाला धूळ घ्यायची आहे आणि ती पुडी बाजूला वाळून ठेवून द्यायची आहे. जेव्हा तुम्ही होळीचं पूजन करायला जाल तेव्हा बरोबर घेऊन जा. होळीची पूजा वगैरे करून घेतल्यानंतर ती पुडी हळूच गुपचूप, कोणाला सांगत बसू नका, गुपचूप टाकून द्यायची आहे आणि नमस्कार करून घरी यायचं आहे. तुम्हाला काय बोलायचं असेल होळी मातेला बोलून घ्या. माझ्या घरावरील, माझ्या लेकराबाळांवरील, माझ्यावरील, कुटुंबावरील जी काही नकारात्मकता असेल, आमच्या घरातील काही वास्तुदोष असेल, काही अडीअडचणी असतील, संपूर्ण नष्ट होऊन जाऊ दे आणि श्रीहरी विष्णू माता लक्ष्मींची अखंड कृपा आमच्यावर राहू दे असं बोलून तुम्हाला घरी यायचं आहे. खूप छान उपाय आहे, हा उपाय जरूर सर्वांनी करा महिलांनो. होळीच्या दिवशी आपल्या मुख्य दारावर आंब्याची डहाळी किंवा आंब्याच्या पानांचं तोरण जरूर लावायचं आहे. कितीतरी अडचणी लगेच संपून जातील असा हा दिवस आहे. आंब्याची पानं खूप शुभ ठरतात, आपल्या घरात मंगल कार्य घडवून आणतात, सगळ्या गोष्टी शुभ मंगल घडायला लागतात. म्हणून अशा तिथींना आपल्या दाराला आंब्याची पानं जरूर लावा. तुम्हाला तोरण जमलं झेंडूची फुलं लावून तोरण लावा, नाही जमलं 5 पानांची 11 पानांची एक डहाळी स्वच्छ धुवून घ्या आणि मुख्य दाराला जरूर लावायची आहे. होळीला आपण सर्वच जण पुरणपोळीचा नैवेद्य बनवणार आहोत, देवांना दाखवणार आहोत, होळीला नैवेद्य देणार आहोत.
तर या दिवशी तुम्ही सकाळी जर होळीचा नैवेद्य पुरणाचा वरणाचा स्वयंपाक बनवणार असाल तर मग काय करायचं, एखादी छोटीशी पुरणाची पोळी बनवायची आहे आणि दाराबाहेर कावळ्याला आपल्या पितृदेवांना ठेवायची आहे. आता तुम्ही जर सकाळी स्वयंपाक पुरणावरणाचा करत नसाल तर मग काय करायचं, भात तर आपण बनवणारच आहोत, थोडासा गोळाभर भात घ्या, त्यावर ताजं दही ठेवा, त्यावर चिमूटभर साखर ठेवा आणि पितृदेवांना दाराबाहेर गच्चीवर जरी ठेवलं किंवा दाराबाहेर एखादं झाड असेल जिथं कावळे चिमण्या येतात तिथं जरी तुम्ही ठेवून आलात, पितृदेवांना नमस्कार करून आला, मागे वळून पाहू नका, कावळा खातोय, चिमणी कबूतर, तुम्ही तुमचं कर्तव्य केलेलं आहे. स्वामींना हेच पाहिजे आहे, आपल्याकडून चांगली कर्म हवा करून घ्यायची आहे स्वामींना. तर पितृदेवांना तृप्त करण्यासाठी होळी पौर्णिमेला सुद्धा असं तर आपण रोजच आपल्या पितृदेवांसाठी एक घास काढून ठेवला आणि चिमणी कावळ्यांना ठेवून दिला तर अतिशय उत्तम. पण नाही जमलं, रोज आपल्याला नाही जमत, मग अशा शुभ तिथींना तरी आपण गोडधोड खातो, आपल्या पितृदेवांना सुद्धा एक घास काढून ठेवला तर काहीही वाईट होणार नाही, आपलं चांगलंच होणार आहे. यामुळे पितृदेव आपल्यावर तृप्त होतात, प्रसन्न होतात आणि ज्या काही अडीअडचणी येतात, कारण पितृदोषामुळे सुद्धा भरपूर अडीअडचणी येतात, घरात शुभ कार्य घडत नाही, संतान प्राप्ती होत नाही, पैसा काही टिकत नाही, आरोग्य काही नीट राहत नाही, मुलाबाळांची प्रगती थांबून राहते. म्हणून अशा तिथींना आपण जो गोडधोड खात असतो स्वयंपाक करून त्यातला एक घास काढून ठेवायला मी म्हणते काही हरकत नाही. म्हणून होळी पौर्णिमेला देवांना नैवेद्य दाखवा, आधी एखादा घासभर पोळी गाईला घाला, त्याचबरोबर आपल्या होळी मातेला एक पुरणाची पोळी संपूर्ण नैवेद्य अर्पण करा आणि पितृदेवांना सुद्धा एक पुरणाची पोळी. नाही पुरणाची पोळी जमली तुम्हाला, दही भात तर आपण ठेवूच शकतो, त्यावर साखर ठेवा. बघा पितृ किती तृप्त आणि प्रसन्न होतील आणि तुमच्या कामात इतकं यश मिळायला लागेल की तुम्हालाच वाटेल की अरे असे काय चमत्कार व्हायला लागले की माझ्या मागच्या सर्व अडचणी नष्ट झाल्या आणि मला प्रत्येक कामात जिथं पाय टाकाल तिथं यशच मिळायला तुम्हाला सुरुवात होईल, मुलाबाळांची सुद्धा प्रगती होईल. होळीच्या दिवशी आपल्या देवघरातील देवांना छान अशी पंचामृताने किंवा गाईच्या दुधाने अभिषेक घालून आपल्या देवघरात छान स्थापन करायचं आहे. तुम्हाला तांदळाच्या राशीवर स्थापन करायचं असेल तुम्ही त्यावर करू शकता किंवा तुम्हाला जर खाऊच्या पानांवर देवी देवतांना स्थापन करायचं असेल, मी म्हणेल या दिवशी नागवेलीची पानं म्हणजे खाऊची विड्याची पानं जरूर घेऊन या महिलांनो, 11 घेऊन या, 21 घेऊन या, कारण आपल्याला होळीच्या दिवशी खाऊची पानं लागणारच आहे. संपूर्ण देवघरात एक एक दोन दोन पानं अंथरून द्यायची आहे आणि सर्व देवी देवता त्यावर स्थापन करायचं आहे. गणपती बाप्पा, शिवपिंडी असेल, बाळकृष्ण असेल, विठू माऊली, रुक्मिणी माते, तुमची कुलदेवी लक्ष्मी नारायणाची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल, सर्व देवी देवता या दिवशी खाऊच्या पानावर म्हणजे विड्याच्या पानावर स्थापन करायचं आहे. खाऊची पानं, विड्याची पानं ही थंडावा देतात आणि देवी देवतांना प्रसन्न करत असतात. आणि या दिवशी जर तुम्ही खाऊच्या पानांवर देवी देवतांना विराजमान केलं, स्थापन केलं, बघा इतकी छान अनुभव येतील तुम्हाला. देवी देवता कायम तुमच्यावर प्रसन्न राहील आणि खास करून तुमची कुलदेवी आणि तुमची आपली माता लक्ष्मी कायम तुमच्यावर प्रसन्न राहील. आणि अशा घरात कशाला कमी पडत नाही की कारण देवींना मातेला आपल्या कुलदेवीला विड्याची पानं खूप प्रसन्न करत असतात. या दिवशी एक गोड पानाचा विडासुद्धा, एक गोड पानाचा विडा आपल्या कुलदेवीला किंवा माता लक्ष्मीला एखाद्या वाटीत नक्की अर्पण करा. त्याचबरोबर सकाळी नाही जमलं तुम्हाला तर संध्याकाळी महिलांनो 21 किंवा 11 लवंग घ्यायच्या आहे तुम्हाला, हातात घ्या आणि 16 वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ तुम्हाला बोलायचा आहे. आणि माता लक्ष्मी समोर एखादी वाटी ठेवा, वाटीत एखादा पिवळा किंवा लाल कपडा, स्वच्छ धुतलेला छोटासा कपडा ठेवा आणि उजव्या हातात त्या लवंगा घेऊन 16 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करायचा आणि त्या लवंगा माता लक्ष्मीला तुम्हाला अर्पण करायच्या आहे. फुलाच्या चांगल्या लवंग बघून घ्यायच्या. दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, धुलीवंदनचा दिवस, त्या लवंगा त्या कपड्यात बांधून घ्यायच्या आणि आपल्या तिजोरीत ठेवायच्या आहे. त्या लवंगांबरोबर तुम्हाला एखादं रुपयाचं नाणं ठेवायचं असेल तर ते ठेवलं आणि त्यावर लवंगा ठेवल्या आणि ती पोटली बांधून आपल्या तिजोरीत ठेवा किंवा तुमच्या मुख्य दारात आतून बांधून दिली तरीही चालेल. अखंड लक्ष्मी नांदेल तुमच्या घरादारात, पैसा, धन, धान्य, सुख, ऐश्वर कशाला कमी राहणार नाही. तुमची मोठमोठी स्वप्न पूर्ण व्हायला सुरुवात होतील. असा हा छान उपाय आहे. लवंगांचा उपाय पौर्णिमा तिथीत जरूर करा. माता लक्ष्मीची सेवा आपण ते करतो, पण त्याचबरोबर आपल्याला श्रीहरी विष्णूंची सेवासुद्धा करायची आहे. विष्णू सहस्त्र नामावली या दिवशी स्वतः पठण करा किंवा यूट्यूबवर ऐकलं तुम्ही तरीही चालेल, पण व्यंकटेश स्तोत्र आपल्याला स्वतःच पठण करायचं आहे. माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक पठण करण्याच्या आधी जरी तुम्ही व्यंकटेश स्तोत्र पठण केलं तरीही चालेल, किमान एक वेळा तरी नक्की पठण करायचं आहे तुम्हाला. फाल्गुन पौर्णिमा ही लक्ष्मी जयंती म्हणून सुद्धा साजरी केली जाते. या दिवशी महाविष्णू माता लक्ष्मींचे अगदी विधिवत पूजन केले जाते. म्हणून या दिवशी छान अशी लक्ष्मी नारायणांची सेवा करायची आहे. तुळशी मातेची सुद्धा सेवा करायची आहे. हळद कुंकू फुलं वाहून पूजा करा. दोन्ही वेळेला तुळशीजवळ तुपाचा दिवा किंवा तेलाचा लावला चालेल, पण दिवा जरूर लावायचा आहे. गुरुवार आहे, तुपाचाच दिवा लावा महिलांनो. श्रीहरी विष्णूंचा मंत्र जपायचा आहे तुम्हाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुळशी मातेजवळ सुद्धा करा आणि आपल्या देवघरात बसून आसन घेऊन सुद्धा एक माळ जरी जपली ना तुम्ही स्वामींची तर आपण जपतोच. त्याचबरोबर श्रीहरी विष्णू म्हणजेच आपले स्वामी आहेत, श्रीहरी विष्णूंचा सुद्धा जप करायचा आहे. कारण फाल्गुन पौर्णिमा ही लक्ष्मी जयंती बऱ्याच ठिकाणी लक्ष्मी जयंती म्हणून साजरी केली जाते. या दिवशी आपण होळीच्या पूजेसाठी छान असं ताट सजवून न्यायचं आहे. सर्व महिलांनी छान ताट सजवून न्यायचं आहे. तर ताटात कोणत्या कोणत्या वस्तू घ्यायच्या मी अगदी थोडक्यात सांगते. पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे गोडाधोडाचा नैवेद्य. आपण पुरणपोळीचा नैवेद्य देत असाल किंवा तुम्ही इतर नैवेद्य देत असाल, खीर थोडीशी का होईना या दिवशी लक्ष्मी मातेला खीर तांदळाची बनवा, रव्याची, शेवयांची, कुठलीही, त्यात थोडेसे मखाने टाकता आले तर मखाने टाका, 2 धागे केशरचे टाकता आले तर ते टाका. नसेल काही साधी जरी खीर केली तुम्ही दुधाची, पण दुधाची खीर लक्ष्मी मातेला प्रिय आहे, प्रसन्न करते, म्हणून आपल्या देवघरात सुद्धा नैवेद्य दाखवा देवी देवतांना. आणि आपल्या होळीच्या नैवेद्यात सुद्धा चमचाभर का होईना पुरणाच्या पोळीवर थोडीशी खीर आणि बाकी सर्व संपूर्ण नैवेद्य काढून असा छान असं ताटात नैवेद्य घ्यायचा आहे. आणि पूजेच्या ताटात तुम्हाला 2 विड्याची पानं, 2 लवंग, 2 बत्तासे, बत्तासे नसतील 2 खडी साखरेचे मोठे तुकडे किंवा गुळाचे 2 खडे घेतले तुम्ही तरीही चालेल. फूल हार घ्यायचा आहे, गोड हार मिळेल तुम्हाला, गोड हार घेऊन घ्यायचा आहे. आता गोड हार नाही मिळाला तर गुळाचे 2-3 खडे आणि खडी साखरेचे खडे हे नक्की घेऊन जा महिलांनो. हळदी, कुंकू, फुलं, त्याचबरोबर एखादा दिवा, दिव्यात सुद्धा 2 लवंग आणि एक कापूरवडी टाकून न्यायची आहे. आणि तुम्हाला एक नारळ लागणार आहे, थोडासा मुठभर गुलाल घेऊन जा. असा छान असं आपल्याला ताट सजवून न्यायचं आहे. त्याचबरोबर कापूर थोडासा तुपात भिजवलेला किंवा 2 वड्या कापराच्या, भीमसेन कापराच्या जरूर घेऊन जा. तुमच्याकडं शेणीचा तुकडा असेल, शेणीचा एखादा तुकडा जरूर ताटात घेऊन जायचा आहे. छान अशी होळीची पूजा करायची आहे. होळी दहनाच्या आधी महिलांनी पूजा करायची आहे. हळद, कुंकू, फुलं वाहून पूजा करायची आहे. नारळ अर्पण करायचा आहे. संपूर्ण कुटुंबाकडून एक नारळ होळी मातेला बोलून घ्या. माझ्या कुटुंबावरील, लेकराबाळांवरील, माझ्यावरील, आमच्यावरील संपूर्ण इडा पिडा, जी काही वाईट नकारात्मकता असेल, कुणी शत्रू असेल, संपूर्ण संपूर्ण नष्ट होऊन जाऊ दे. आणि माझ्या घरादारावर, माझ्यावर, लेकराबाळांवर माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंची अखंड कृपा राहू दे.
असं बोलून तुम्हाला एक नारळ त्या होळीला अर्पण करायचा आहे. आता होळीला नारळ हा असा अर्पण केल्यानंतर तुम्हाला जर तुमच्या घरावरून उतरवून टाकायचा असेल, मुलाबाळांवरून एक नारळ उतरवून टाकायचा असेल, बरेच व्यक्ती असं सुद्धा नारळ टाकतात किंवा काही व्यक्ती फक्त एक नारळ होळी मातेला अर्पण करत असतात. तुमच्या घराची सुद्धा तुम्ही नजर उतरवू शकता, तो नारळ सुद्धा तुम्ही देऊ शकता. पण होळी मातेला दिलेला नारळ आपल्या हाताने, घरातला कर्ता पुरुष असेल त्यांनी जरी दिला नारळ किंवा महिलांनी पूजा करून नारळ होळीत अर्पण केला तरीही चालेल. छान पूजा करायची आहे. कापूरवडी सुद्धा होळीत अर्पण करायची आहे. गौरीचा तुकडा नेला असेल शेणीचा तो अर्पण करायचा आहे. फुलहार घालायचा आहे. गोड हार आपल्याला होळीला अर्पण करायचा आहे. खडे किंवा खडी साखरेचे खडे ठेवून ते पान दुमडून घ्यायचं आहे आणि उजव्या हातात ते दुमडलेलं पान घ्यायचं आहे आणि लक्ष्मी मातेकडं, श्रीहरी विष्णूंकडं तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्यायची आहे. तुम्हाला जे हवं आहे, जे नको आहे ते संपूर्ण इच्छा, तुमचे संकट असतील, समस्या असतील, तुम्हाला जे हवं आहे, नको आहे ते संपूर्ण ते उजव्या हातात ते पान घेऊन बोलून घ्यायचं आहे आणि होळीमध्ये अर्पण करून द्यायचं आहे. त्याचबरोबर भरलेला कलश हातात घ्यायचा आहे आणि होळीला आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. तुम्ही 3 करत असाल, 5 किंवा 7, भरलेला कलशाने थोडं थोडं पाणी होळीला अर्पण करत करत तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे आणि होळीजवळ चुटकीभर गुलाल अर्पण करायचा आणि एक दिवा लावून तुम्हाला नमस्कार करून होळी पेटवून मग घरी यायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर येऊन आपल्या देवी देवतांना सुद्धा नमस्कार करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान अशी होळीची पूजा करायची आहे आणि शुभ मुहूर्तावर होळीचे दहन करायचे आहे. तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या घरादाराला, मुलाबाळांना, पतिदेवांना खूप दृष्ट लागत असेल किंवा तुम्हाला दृष्ट लागत असेल, मग काय करायचं? होळीच्या पवित्र अग्नीत आपल्याला एक नारळ द्यायचा आहे. आपण जो होळी मातेला नारळ देतो तो वेगळा आणि तुम्हाला जर तुमच्या घराची दृष्ट काढायची असेल तर मग काय करायचं? छोटा नारळ घ्या किंवा मोठा घ्या, चांगला बघून घ्यायचा आहे. पाणीदार नारळ घ्यायचा, तडा न गेलेला चांगला नारळ घ्यायचा आहे. शेंडी दाराकडं येईल आपल्या घराकडं, असं मुख्य दाराबाहेर जाऊन तुम्हाला घरावरून 7 वेळा घड्याळाच्या दिशेने महिलांनी उपाय केला, पतिदेवांनी केला, पुरुष दादांनी तरीही चालेल. पती पत्नीने, कर्त्या घरातल्या व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. आपल्या घराची दृष्ट आपणच काढायची, कुणाकडून काढून घ्यायची नाही कधी पण. मग काय करायचं? पतीने किंवा पत्नीने आपल्या घरावरून 7 वेळा नारळ उतरवून घ्यायचा आणि सरळ जेव्हा होळी पेटेल तेव्हा हा उपाय करा, कारण नारळ उतरवून कुठं पण ठेवता येणार नाही तुम्हाला. मग रात्री तुम्ही 10:30 नंतर जेव्हा शुभ मुहूर्त आहे होळीचा, जेव्हा तुमच्या घराजवळ किंवा तुम्ही जर तुमच्या अंगणात होळी पेटवत असाल, जेव्हा होळी पेटवले जाईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. नारळ घरावरून 7 वेळा ओवाळून घ्यायचा आहे. ओवाळताना तुम्हाला बोलायचं असेल ते तुम्ही बोलू शकता किंवा स्वामींचा जप केला तुम्ही श्री स्वामी समर्थ तरीही चालेल. संपूर्ण इडापिडा क्षणात नष्ट होईल असा हा उपाय आहे. तो नारळ लगेच पेटत्या होळीत टाकायचा आहे आणि मग घरी यायचं आहे. उतरवलेला नारळ कुठंही टाकू नका, कुणाच्या पायाशी येईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कुणाला आपल्यामुळे त्रास होईल असं करायचं नाही. डायरेक्ट होळीत तुम्हाला तो नारळ टाकून द्यायचा आहे.